काँग्रेसच्या लोकसभा उमेदवारांची संभाव्य यादी साम टीव्हीच्या हाती आली. पुण्यातून रवींद्र धंगेकर, कोल्हापुरातून शाहू महाराज आणि सोलापुरातून प्रणिती शिंदेंना उमेदवारी मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. गडचिरोलीतून नामदेव किरसान, नंदुरबारमधून आमदार केसी पाडवी यांचे चिरंजीव गोपाल पाडवी तर अमरावतीमधून बळवंत वानखडेंना उमेदवारी मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. तर काँग्रेसच्या संभाव्य लोकसभा उमेदवारांची यादी साम टीव्हीच्या हाती आली आहे, ती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. तर पुण्यामधून रवींद्र धंगेकर, सोलापुरातून प्रणिती शिंदे, कोल्हापुरातून शाहू महाराज, नंदुरबारमधून गोपाल पाडवी, गडचिरोलीमधून नामदेव किरसान तर अमरावतीमधून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे.
जवळपास 18 जागेवर आमची चर्चा झालेली आहे. अजून उद्या आमची मुंबईला शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर मीटिंग आहे सकाळी 10 वाजता. त्याच्यावरही काही शिक्कामोर्तब अजून होईल. त्यानंतरही अजून स्कोप काय बनतो, कसं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातील त्या आधारावर उद्या याचं पण जवळपास आज आम्ही 15 जागेवरचं आमचं फायनल झालेलं आहे आणि उद्या त्याची यादी जाहीर होईल.
तर या यादी संदर्भात आपण अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काही नावं आता समोर आलेली आहेत, बाकीची नावं नेमकी कधी समोर येतील? नाना पटोले सुद्धा म्हणाले होते की मेरिटवर सगळ्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काय ताजे अपडेट्स मिळत आहेत एकूण?
कल्याणी बरोबर आहे, जवळपास पाऊण तास ही बैठक चालली आणि या बैठकीमध्ये 15 ते 16 नावांवरती जरी चर्चा झाली असली तरी 7 नावांवरती शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि ती सातीची साती नावांची यादी जी आहे ती साम टीव्हीच्या हाती लागलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी पुन्हा एकदा देण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे कसब्याची जी पोटनिवडणूक झाली होती त्या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांचा विजय झाला होता. त्यामुळे पुण्यामध्ये भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशीच लढत होणार आहे. गडचिरोलीमधून नामदेव किरसांड यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सोलापूरमधून ज्या सध्या आमदार आहेत प्रणिती शिंदे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. नंदुरबारमधून जर आपण बघायला गेलं तर गोवाल पाडवी यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. नंदुरबारचे जे आमदार आहेत केसी पाडवी यांचा चिरंजीव गोवाल पाडवी आहेत आणि त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. अमरावतीमधून बळवंत वानखेडे असेल किंवा कोल्हापूरमधून छत्रपती शाहू असेल यांच्या नावावरती जे आहे ते शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळालेली आहे. भंडारा गोंदियाची जागा असेल किंवा चंद्रपूरची जागा असेल या जागावरती अजूनही चर्चा सुरू आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचं खरं तर मत आहे की या जागेवरती वरिष्ठांनी लढावं, म्हणजे प्रामुख्याने जर आपण बघायला गेलं तर चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवार यांनीच निवडणूक लढवावी अशी जी गळ आहे ती काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी घातलेली आहे, पण ते तयार नाही आहेत. त्यामुळे खरं तर या जागेचा तिढा अद्यापपर्यंत सुटलेला नाहीये. भंडारा गोंदियाच्या जागेच्या बाबतीत जर बघायला गेलं तर नाना पटोले यांनी ही जागा लढवावी अशा पद्धतीची भावना जी आहे ती काँग्रेसच्या काही नेत्यांनी व्यक्त केली, कारण त्या ठिकाणी जर भाजपला टक्कर द्यायची असेल तर तुल्यबळ उमेदवार असावा आणि ते तुल्यबळ उमेदवार जर आपण बघितलं तर नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील हे आहेत. त्यामुळं या नावांवरती शिक्कामोर्तब करण्यात यावी अशी चर्चा झाली, मात्र आज त्यावरती शिक्कामोर्तब झालेला नाहीये. उद्या दुपारी पुन्हा 3:30 वाजता काँग्रेसच्या सीईसीची बैठक होणार आहे.
नक्कीच, त्यामुळे आगामी काळामध्ये कोणाला उमेदवारी जाहीर होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रमोद या सगळ्या माहितीसाठी. तर पुन्हा एकदा आपण नजर टाकूयात की हे संभाव्य उमेदवार, हे उमेदवार नेमके कोण आहेत ज्यांची यादी आता जाहीर झालेली आहे. पुण्यामधून रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर झाली, सोलापूरमधून प्रणिती शिंदे, कोल्हापूरमधून शाहू महाराज यांना उमेदवारी जाहीर झाली, नंदुरबारमधून गोवाल पाडवी, गडचिरोलीमधून नामदेव किरसान तर अमरावतीमधून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर झाली.